अहो, एक काळ होता बरं का, घरात पोस्टमन आला की धडधड वाढायची. त्याच्या हातातलं पत्र म्हणजे जणू देवाचा प्रसादच. आतल्या आत काय लिहिलं असेल याची उत्सुकता असायची. त्या कागदावरची शाई आणि लिहिणाऱ्याच्या हातचं अक्षर सगळं एकदम हृदयाला भिडायचं. आज 1 सप्टेंबर, जागतिक पत्रलेखन दिवस, म्हणजे त्या आठवणींना उजाळा देणारा दिवस. पत्र हे फक्त कागद नव्हतं, तर आपुलकीचं नातं होतं. आईबाप गावाकडं, पोरं बाहेरगावी किंवा परदेशात, अगदी सैनिक सीमा सांभाळताना सुद्धा सगळ्यांच्या जीवाला आधार देणारं साधन म्हणजे पत्र. पण बघा ना, काळ बदलला. Via mail to email हा प्रवास अगदी जोरात झाला. पूर्वी 2 आठवडे वाट बघावं लागायचं, आता एका क्लिकवर मेल पोहोचतो. व्हॉट्सॲप, सोशल मीडियावर लगेच बोलता येतं. पण खरी गोष्ट सांगू का, त्या वेगवान गोष्टींमध्ये भावनांचा गंध हरवलाय. पत्राला कागदाचा वास असतो, शाईचे डाग असतात, लिहिणाऱ्याच्या हातची ऊब असते. ईमेलला काय असतो, वाचलं विसरलो. पण पत्र कपाटात, पेटीत आयुष्यभर आठवणी देत राहतात, मनात कोरली जातात. म्हणूनच आजचा दिवस आपल्याला सांगतो, संवाद फक्त झपाट्यानं नको, तो मनापासून हवा. कधी कधी खरंच वाटतं, परत एखादं पत्र लिहूयात का? कारण ईमेल विस्मृतीत जातात, पण पत्र आठवणीत जगतात. तर मंडळी, हे होतं आजचं पत्रलेखन दिनाचं खास किस्सा, Via mail to email. म्हणून आजच्या दिवशी एकदा का होईना पेन कागद हातात घेऊन कुणाला तरी पत्र लिहावं. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही शेवटचं पत्र तुम्ही कधी लिहिलं होतं किंवा तुम्हाला शेवटचं पत्र कधी आलं होतं. हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. अशाच भन्नाट गोष्टी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.